सत्य घटना नांदेडमधील डॉक्टर बनायचं स्वप्न पाहणारी शुभांगी जोगदंड हिची. नांदेडमध्ये अशी घटना घडली की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला. नेमकं काय आणि कसं घडलं, आपल्याच मुलीसोबत असं कोणी करू शकतं का, हे देखील विचार करायला लावणारी गोष्ट आहे. तर ठिकाण आहे निमगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील महिपाल परिसर. या परिसरात शुभांगी जोगदंड बी ए एम एसच्या तृतीय वर्षात वैद्यकीय शिक्षण घेत होती. तिच्या मनात डॉक्टर होण्याचे स्वप्न होते. ती आपल्या कष्टाने आणि मेहनतीने मन लावून शिकत होती. तिचे स्वप्न होते की ती एक यशस्वी डॉक्टर बनायचे आणि आपल्या कुटुंबाचे नाव उज्ज्वल करायचे. पण ती ज्यांचा विचार करत होती त्यांनीच तिचं उज्ज्वल भविष्यातील स्वप्न भंग केलं. त्याचं घडलं असं की आत्याच्या मुलासोबत प्रेमसंबंध असल्यानं वडिलांसह भावांनी मिळून मुलीला क्रूरपणे मारहाण करून तिची हत्या केली. त्या दिवशी शुभांगीने सकाळी उठून कॉलेजला जायची तयारी केली. रोजच्या प्रमाणे ती कॉलेजला जायला निघाली. पण तिच्या वडिलांना आणि मामाला आणि भावाला तिचं प्रेम प्रकरण माहीत पडलं होतं, म्हणून ते तिच्यावरती बारीक लक्ष देऊन होते. त्यांनी तिला आम्ही तुझ्यासाठी एक चांगलं स्थळ बघितलं आहे, आज ते बघायला येणार असल्याचे सांगितले. हे सारं ऐकून शुभांगीच्या पायाखालची जमीन सरकली. तिला नाहीही सांगता येत नव्हते आणि होही सांगता येत नव्हते. ती एकीकडे प्रेमात आणि दुसरीकडे वडिलांमध्ये अटकली होती. तिचे प्रेम असल्याचे तिनं आपल्या कुटुंबियांना सांगितलं, पण कुटुंबाला ते मान्य नव्हते. त्यांनी तिला दुसऱ्या एका स्थळाशी लग्न करायला भाग पाडले. मात्र शुभांगीने त्या स्थळाला नकार देण्यास भाग पाडले. आठ दिवसातच शुभांगीने ते लग्न मोडून टाकले. त्याचा परिणाम तिच्या घरावर झाला. बाहेरील लोक हे तिच्या वडिलांना हिणवू लागले. त्यामुळे गावात तिच्या कुटुंबाची बदनामी झाली. दुसऱ्याच दिवशी तिच्या वडिलांनी तिच्यामुळे झालेल्या या बदनामीची तीच भरपाई करेल असे ठरवले. भाऊ, मामा आणि त्यांची मुले हे सर्व त्या कटात सहभागी झाले. शुभांगी जेव्हा कॉलेजला जात होती तेव्हा तिला रस्त्यात अडवून तिचा गळा दाबून तिचा मारून टाकण्यात आले आणि तिचा मृतदेह सुद्धा जाळून टाकला. इकडे सर्व लोकांमध्ये तीन दिवसांपासून शुभांगी गायब झाल्याची वार्ता पसरली. तिच्या मित्रमैत्रिणींमध्ये तिच्याबद्दल चर्चा सुरू झाली होती. कोणी म्हणत होते की ती पळून गेली. तिचा शोध सुरू झाला. दरम्यान त्या प्रकरणात सुरुवातीला शुभांगीचा शॉक लागून मृत्यू झाला असून तिचे अंत्यसंस्कार केल्याचा बनाव कुटुंबियांनी रचला होता.
तसे तपासही भरकटवण्याचा प्रयत्न केला होता. गुप्त बातमीदारानं पोलिसांना माहिती दिली. आता हे काय आणि कसं घडलं ते तपासणं अत्यंत गरजेचं झालं होतं. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली आणि एक व्यक्तीने हा सर्व प्रकार करणार आहे असे ऐकले होते ही माहिती पसरवली. पोलिसांनी अगोदर त्या मुलाला बोलावले, त्याचा तपास केला. त्यानं खरे ते सांगितले. आता त्याच्यावर संशय पोलिसांना राहिला नाही. मग त्यांनी आपला मोर्चा तिच्या परिवाराकडे वळवला. त्यांना अटक केली आणि विचारपूस केली, पण कुणीही काही सांगायला तयार नव्हतं. शेवटी धमक्या देऊन आणि पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर काकाचा मुलगा घाबरला आणि त्याने खरं सांगायला सुरुवात केली होती. तिचा गळा दाबून तिची हत्या केली. त्यानंतर तिचा मृतदेह जाळून तिची राख जवळच्याच ओढ्यात फेकून दिली, अशी काही माहिती त्या मुलाने दिली. त्या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला. नांदेडमधील लिमगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पिंपरी महिपाल या गावात ही दुर्दैवी घटना घडली होती. पोलिसांनी तपास करून त्यावेळी तळणीजवळील कॅनॉलच्या बाजूला शुभांगीची आणखी काही हाडे सापडली. यापूर्वी जोगदंड यांच्या शेतातून आणि हिवरा परिसरातून काही हाडे गोळा करण्यात आली होती. ही हाडे जमा करण्यात आली. शुभांगीचे वडील, मामा, भाऊ आणि काकांची दोन मुलं अशा पाच जणांना अटक केली गेली. शुभांगीच्या स्वप्नांचे मात्र तुकडे झाले होते. तिने रंगवलेली सप्तरंगी स्वप्न संपली होती. तिच्या सर्व उद्याच्या आशा जणू जळून खाक झाल्या होत्या. तिची कहाणी महाराष्ट्रातल्या हृदयात कायमची कोरली गेली. या घटनेनंतर नांदेड गावात दुःखाचं सावट पसरलं. गावातील लोक आपल्या मुलींच्या स्वप्नांना पाठिंबा देण्याची वचन देऊ लागले. शुभांगीचं तुटलेलं स्वप्न आणि तिच्या बलिदानानं लोकांना विचार करण्यास भाग पाडले की आपले खरे प्रेम आणि आदर आपल्या मुलांच्या स्वप्नांच्या तिच्या स्मृतीने सर्वांना एक महत्त्वाचा धडा शिकवला. आपली मुलं आपलीच असतात. त्यांच्या स्वप्नांचा आदर करा, त्यांच्या मतांचा आदर करा. ते काय म्हणत आहेत हे समजून घ्या. याविषयी तुम्हाला काय वाटतं याचं मत जरूर कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.